नमस्कार, मी सचिन भोसले आणि आमचे खडकीचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष सेल्वराजी अँथनी यांकडे एक प्रश्न मांडला होता की तिकडे जो पडीक बंगला आहे तिथं अनुचित प्रकार घडतील, तर स- सरांनी आपल्या दखल घेतली आणि मला इथं आपल्या खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये छावणी परिषदमध्ये घेऊन आले आणि त्यांच्या लेटर हेडवरती आपण पालिकेला, खडकी छावणी परिषदेला पत्र दिले की बाबा ती डिमॉलिश करा ते अं, तो जो बंगला आहे किंवा तिथं अनुचित प्रकार घडू नये म्हणून. तुम्ही बघू शकता हे पत्र आणि त्याचं हे पत्र आहे. तर सरांनी, आमचे सेल्वराजजी अँथोनी यांनी आपल्याला नेहमी सहकार्य करतातच, तर त्यांच्याच लेटर हेडवर दिला आणि त्याच्यासोबत आपण त्या पडीक जे घर आहे त्या घराचा फोटो सुद्धा दिलेला आहे आणि हेच पत्र चौकीला पण देणार आहोत आपण, पोलीस चौकीला, की जेणेकरून कुठल्या महिलावरती, लेडीजवरती अत्याचार होऊ नये. कारण स्वारगेटला अशी घटना घडली तर ज्या कान्याकोपऱ्यातले आडगळीचे जे घर आहे जिथं कोणी येणं जाणं नाही, तर ते प्रशासनाने डिमॉलिश करावे ही विनंती करतो मी आणि आमचे सेल्वराज अँथनी यांचे आभार मानतो. धन्यवाद.